दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन केले जाते. घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश व्हावा, घरात धनधान्याची भरभराट व्हावी, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती कायम असावी, धनधान्य सुख समृद्धी अखंड नांदावी यासाठी तर हे सर्व करताना काही अशा गोष्टी किंवा चुका आहेत त्या आवर्जून टाळाव्या. त्या काळात नकळत झाल्या तरी माता लक्ष्मी नाराज होते. त्या चुका कोणत्या ते पाहूया. तर पहिली म्हणजे लक्ष्मीपूजन या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उधार पैसे घेणे किंवा कर्ज घेणे आवर्जून टाळावे. ही तिथी, हा सण धनाची वृद्धी करणार आहे, त्यामुळे उधार स्वरूपी कोणाला देणेही नको आणि घेणेही नको या दिवशी. तसेच या दिवशी पैसे खर्च करणेही टाळावे. अपवाद म्हणजे एखादी मेडिकल इमर्जन्सी असेल तर ठीक आहे, परंतु या दिवशी खर्च आवर्जून टाळावा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी व कुबेर यांची पूजा करावी. प्रतिमा, मूर्ती कशाचीही पूजा केली तरीही चालेल. तसेच या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर कचरा, चप्पल असे काहीही ठेवू नये, पसारा ठेवू नये. लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी घरासमोर स्वच्छता करून रांगोळी काढावी. पंती, कंदील याने अंगण, प्रवेशद्वार प्रकाशमय करावे. घरात स्वच्छता असावी, कोठेही पसारा, अस्वच्छता नसावी. मंगलचिन्हे काढावी. सकाळी लवकर उठावे. या दिवसांमध्ये दिवाळीच्या दिवशी रात्री अखंड दिवा असावा. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन यामध्ये कोणाशी सूडबुद्धीने वागू नये, जुगार खेळू नये, कोणाशी वादविवाद तंटा करू नये. घरात शांतता असावी. दिवाळी दिवशी कर्ज घेऊ नका किंवा कोणालाही देऊही नका. आधीच व्यवहार काय असतील ते एक दोन दिवसांमध्ये करून टाकावे. तसेच काय हवे ते आणावे. या दिवसांमध्ये कोणीही दारावरती किंवा काय मागायला आले तर त्याला उपाशी किंवा रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. आपल्या कुवतीनुसार दान करावे. लक्ष्मीपूजनाबरोबर अन्नपूर्णा मातेचेही पूजन करावे. दिवाळीच्या रात्री किचनमध्ये खरकटी भांडी वगैरे काहीही ठेवू नका. पूजा, पठण, नामस्मरण या काळामध्ये काय करावे तर श्रीसुक्तम, महालक्ष्मी अष्टकम पठण करावे. तसेच लक्ष्मी मंत्राचा जप करणे, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र जप करणे या गोष्टी आवर्जून कराव्या. याशिवाय या दिवशी घराच्या खिडक्या, दरवाजे रात्री झोपेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त रात्री बारापर्यंत तरी ओपन किंवा उघड्या ठेवाव्या. दिवे प्रज्वलित असावे. तसेच माता लक्ष्मी ही शांतताप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी दंगा, गोंगाट, आवाज, भांडणे, तंटा आवर्जून टाळावे. या ठिकाणी दंगा किंवा वादविवाद आहे या ठिकाणी माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. आपल्या आसपासचे वातावरण चांगले ठेवा. लक्ष्मीपूजनात माता लक्ष्मी नारायणाचा फोटो, सोने, चांदी, कुलदेवतेचा टाक, अन्नपूर्णा माता, नाणे, नारळ हे सर्व पूजेत आवर्जून असावे. तसेच नवीन केरसूनही लक्ष्मीपूजनाला आवर्जून असावे. सर्वांची मनोभावे पूजन करावे. कोणाला अपशब्द बोलू नये, वाद घालू नये, कोणाशी थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे. घरात कोणताच कोपरा अंधारा किंवा काळोख ठेवू नये. मातीचे दिवे आवर्जून लावावे. लाइटिंग असेल तरीही मातीचा दिवा हा आवर्जून लावा. श्रीसुक्तम आवर्जून म्हणावे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपल्या हातून कोणतीही हिंसा करू नये.
मनात सकारात्मकता असावी. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनानंतर तिजोरीमध्ये, पर्समध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी पिवळी कवडी ठेवावी. ती लाल कपड्यात बांधावी आणि पूजेनंतर पैशाच्या ठिकाणी ठेवावी. तसेच दिवाळीच्या पाचही दिवशी या कवडीचे पूजन करावे. प्रथम लक्ष्मीपूजनात ती ठेवावीच. दुसरा उपाय म्हणजे एक लाल वस्त्र, त्यात एक कवडी, हळकुंड, सुपारी, तांदूळ, पूजेतील एक नाणे त्या क लाल वस्त्रामध्ये ठेवावे. प्रथम हे सर्व साहित्य तुमच्या लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये असावे. त्यानंतर ते लाल वस्त्रात बांधावे पूजा झाल्यानंतर आणि तिजोरीमध्ये ठेवावे. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला धनधान्याची भरभराट होईल. तर आवर्जून लक्ष्मीपूजनाला या गोष्टी लक्षात ठेवा आणि लक्ष्मी मातेची या दिवशी होईल तेवढी सेवा, पठण, नामस्मरण करा. तुम्हाला माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर अँड चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.